सेमीमध्ये जी गाडी पुढच्या दोन तीन गाड्या ज्या पळतात त्याच्यापैकी चांगला पळणारा बैल घालायचो मार खाल्लेला असो कसा असू पण आज असं बघितलं जातं की हा बैलाने किती नंबर केलेला आहे आणि जर नंबर केलेला नसेल तर तुमच्या बैलाला जसाची पायरा होत नाही बेडगावच्या मैदानामध्ये पाहिलं असेल एवढं पब्लिक आलं होतं पण तरी पण माझ्या हिशोबाने तेवढं पब्लिक आवरणं आणि तेवढं पब्लिकचं नियोजन करणं हे अतिशय कठीण काम आहे तर माझं फक्त आयोजक तर ते त्यांच्या परीने प्रयत्न करतातच करतात परंतु जे मैदान बघणारा जो घटक आहे की जो फक्त बघायला आलेला असतो पण त्यांना एक कळत नाही की आपण बघायला आलेला असताना आपल्याच काही चुकीच्या वागण्यामुळं कदाचित गाडीचं जे नुकसान होतं ते भरून न निघणार असतं कारण ते मैदान परत पुढच्याच वर्षी वाहणार असतं ते संघटनेचं असं स्टेडियम टाईप जर करायचं असेल कुठे संघटने आणि हे याचा लोकांना कधी करायचे देव न करो की संघटनेवरती काही गदा येईल त्यावेळेस संघटनेचं मत आता या मीटिंग मध्ये तो एक विषय घ्यायचा माझ्यासाठी थांबत नाही कुठली गोष्ट बैल फक्त गुलाला त्रास राहिला आणि पैरा होत राहिला तरच यश नाही पैऱ्याचं फार कंडिशन इतकी बेकार आहे आत्ताची म्हणजे अक्षरशः माझ्यासारख्या माणसाला काय कधी कधी असं वाटतं की आता हा शेवटचाच बैल आपण थांबवू आहे इतकी समाज अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष बैलगाडी शरीत क्षेत्रामध्ये देव माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय श्री नितीनाबा शेवाळे आबा नमस्ते आणि विशेष म्हणजे मित्रांनो सांगायचं म्हटलं तर आज आबांचा पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला अशे सोडीकरांची रायफल पळाली चोराळे मैदानामध्ये हे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत आज विभागून एक नंबर देण्यात आला दोन बैल जोडे हा एक नंबरच्या मानकरी ठरलेल्या आहेत आबा काय सांगायला आज कशा पद्धतीनं मैदान पार पडलं आजचं चोरडकरांचं मैदान आता इथं वारंवार मैदानं होतात आणि जे आहे जो घेत इथं चोरड्याला ते चोराळेचे ग्रामस्थ काही वेळेस आयोजक असतात त्यांच्याकडनं अतिशय पारदर्शकपणे मैदान भरवलं जातं आजपर्यंत मला वाटतं एक सव्वा दीड वर्ष झाले हे मैदान इथं चालू झालेलं पण आज त्यांच्या मैदानाबद्दल कुठली तक्रार किंवा कुणाचीही तक्रार या मैदानाबद्दल किंवा कुठलाही चुकीचा प्रकार इथं घडलेला नाहीये आणि बाकीचे सुद्धा इथं आता जागा नसल्यामुळे गावाले शेजारचे चार गाव आहेत ते सुद्धा इथंच मैदान घेतात आणि अतिशय चांगलं मैदान आहे पळायला आणि आयोजक पण चांगले व्यवस्थित आयोजन करतात आम्हाला नियोजन कसं करण्यात आलेलं फायनलला कडनं पळाली गाडी आज फायनलला कडनं पळाल्या तर कसं होतं की त्यात आमचं लक्ष असं आहे की आम्हाला प्रत्येक मैदानात एक फेरा तरी कडनं येतोच त्याप्रमाणे आज शेवट फायनलला आला आणि शिरसोडीचा रायफल जो आहे तो दोन्ही खांदी एकदम कडन छान फळतो त्याच्यामुळं आम्हाला तिची काही अडचण वाटली नाही म्हणजे गाडीची कारण ते दोन्ही खांदी कडनही चांगला फाळतो पैलपे आणि ज्या पद्धतीने आता सध्या ह्या वर्षी मोठ्या प्रमाणावरती अवकाळी पाऊसही झाला आणि आता मोसमी पाऊसही चांगलाच पडतोय तर संघटनेकडनं काय बऱ्याच जणांचं म्हणणं असं येते की काही ठराविक ठिकाणी मोठ्या भागामध्ये म्हणजे आमच्या अंतरावरती जो भारी तशी रेती होत आहे आणि काही ठिकाणी पाऊस नाही मात्र तिथे त्यांना प्रोत्साहन मिळत नाही किंवा तिथे मार्गदर्शन मिळत नाही तर संघटनेकडनं असे काही भाग आहेत का समजा काही वेगवेगळे तालुके आहेत का त्या ठिकाणी शर्यती पाहायला मिळतील काय या सीझनमध्ये आता काही भागामध्ये आता बघा पूर्वी सांगली जिल्ह्याचा काही खालचा भाग यांचा जर ह्याच्या खालचा भाग जो आता। आ, होता पूर्वी फार अशी मैदानं होत नव्हती पण यंदा पाऊस काळ चालू झाल्यापासून त्या भागामध्ये बऱ्यापैकी मैदानं पाहायला मिळतात आता आणि मैदानं चांगली होतात त्यांना जी काय समजा मार्गदर्शन लागणं आमच्याकडनं संघटनेकडनं ते आम्ही करतोय आणि अजून नवीन नवीन ठिकाणी समजा त्या भागात जर होत असतील मैदानं तर आपण सहकार्य करणार संघटनेमार्फत सरकार संघटना केव्हा सक्रिय होईल संघटना सक्रियच आहे एक चार काय झालं ते थोडंसं तर एवढे या, प्रॉब्लेम यायला लागले की संघटनेचे तालुका प्रतिनिधी जे होते त्या लोकांचं म्हणणं ऐकलं जात नव्हतं बैलगाडी मालक त्यांचं म्हणणं ऐकत नव्हतं प्रत्येक वेळेस माझ्याकडं किंवा विलास पैलवानांकडं ती तक्रार यायची आणि मग ही तालुका कमिटीला जे बैलगाडा मालक किंमत देत नाहीत ह्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे की बाबा ते समजा प्रत्यक्ष तिथं हजर असणारा तालुका जो प्रतिनिधी आहे संघटनेचा त्याचं म्हणणं तिथं ऐकलंच गेलं पण बैलगाडी मालक काय होतं आणि सगळ्यात वाईट एक वाटतं की सर्वसामान्य बैलगाडी मालक व ज्याची कधीतरी गाडी एखादी फायनल फायनल रात्री महिन्या दोन महिन्यांनी तो मालक बैलगाडी मालक सा संघटनेनी सांगितलेले किंवा पंचांनी सांगितलेले किंवा तालुका प्रतिनिधींनी संघटनेच्या जर सांगितलं तर ते म निकाल मान्य करत होते परंतु चांगले नामांकित बैलगाडी मालक ह्या गोष्टीवरती वाद घालायचे त्याच्यातनं संघटनेबद्दल उलटं सुलटं बोललं जायचं प आणि काय होतं की त्यांनी एक त्यांचं स्वतःचं तारतर्म्य सांभाळलं पाहिजे नामांकित बैलगाडी मालकांनी की आपण बोललेलं जास्त लोकं ऐकतात आणि जास्त लोक ऐकल्यानंतर त्याचा परिणाम जास्त लोकांवरती होतो त्याच्यामुळं संघटना ही कुणी कुणाच्या एकासाठी नाही आहे सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी पण संघटना आहे आणि नामांकित बैलगाडी मालकांसाठी ना सुद्धा संघटना आहे असा त्याच्यामध्ये कधी दुधाभाव केला जात नाही तर त्यामुळं थोडंसं थांबलं होतं था, आणि आता येत्यात थोड्या दिवसामध्ये आम्ही मिटिंग घेऊन त्या मिटिंगमध्ये तालुक्याचे जे संघटनेचे प्रतिनिधी आहेत तुमचे यूट्यूब संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत नंतर ड्रायवर संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत असे मेन मेन जे घटक आहेत यांची मिटिंग घेऊन एकच नियमावली फायनल केली जाणार की त्याच्यामध्ये काय होतं कधी कधी जागे अभावी गावागावामध्ये जरा थोडेसे नियमामध्ये फरक केले जातात तर ते फरक व्हावं नाही काही लोकांचं म्हणणं असं पडतं की मागच्या मैदानात एक नियम होता आजच्या ह्या मैदानात कसा काय नेम लागू केला तर ते एकच नियमावली हो लागू होईल आणि तीच नियमावली हो वर्षभर राहीन अशा स्वरूपाची एक मिटिंग घेऊन सगळं सर्वांना मार्गदर्शनपर एक मिटिंग होईल आता संघटना सक्रियच आहे संघटनेच्या आधिपत्याखाली आजही मैदान होतात संघटनेच्या नियमावलीतच हो मैदान होतात काही मैदानं आहेत की त्यांना त्यांचे वेगळे नियम पाहिजेत असतात आम्ही परंपरागत मैदान आहेत तर त्यांना आम्ही असं सांगितलेलं आहे की तुम्हाला जर तुमच्या परंपरागत मैदानामध्ये तुमची नियमावली लागू करायची असंत अखिल भारतीय संघ संघटनेचं नाव तुम्ही तिथं लावू नका तुम्ही तुमच्या परंपरागत मैदानामध्ये तुम्ही तुमची नियमावली करा त्या नियमावली अनुसार तुम्ही मैदान करा बैलगाडी मालकाला योग्य वाटलं तर थी। ते येतील असं स्वरूपाचा आम्ही निर्देश दिलेले आहेत आता आबा पाखऱ्या थोडे दिवस जरा गुलालाची प्रतीक्षा करावी लागली तुम्हाला पेडगावचं मैदान झालं पेडगावच्या मैदानाचा गुलाल घेतला तिथून सुरुवातच झाली गुलाला म्हणावं लागेल काय होतं माहिती आहे का बैल पळत असतो बैल पळत असतो पण आपलं नशीब जर गोतं खात असेल ना तर आपण त्याला कायच करू शकत नाही मी त्याच्या अगोदर पेडगावच्या अगोदर एक पाच मैदान आमची अशी झाली की शेवटच्या शेवीमध्ये शेवटची चिठ्ठी निघायची आमची म्हणजे निघणार आहे उलट्या खांदावरती निघणार मग ती कडनी पळल्या मध्ये पळण्यामध्ये पंचवीस पंचवीस टक्के तीस टक्क्याचा फरक पडतो पण त्या ठिकाणी नाही राहिली गाडी गुलालात आणि गुलालात नाही राहिली की मग पायऱ्याला प्रॉब्लेम येतो पायऱ्याचा अतिशय प्रॉब्लेम म्हणजे माझ्यासारखेला सुद्धा आज तुम्ही कुणाला असं नको वाटून घेऊ की आम्हाला सहजासहचे पायर वाटतात फार त्रास होतो पायऱ्याचा तुम्हालाही अडचणी होतात फार त्रास एकदा बैल गुलातनं बाहेर गेल्यानंतर फार त्रास बैलाला कुणाचा असू माझा असू कुणाचा असू तुमचा बैल जर नम्रात जर राहिला तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही तर तुमचा जर एक दिवस आज आजकाल एक पाहिलं जातं मी आम्ही पूर्वी खेळत होतो आणि आता खेळत होतो आम्ही सेमीमध्ये जी गाडी पुढच्या दोन तीन गाड्या ज्या पळतात त्याच्यापैकी चांगला पाळणारा बैल घालायचो मार खाल्लेला असो कसा असो पण आज असं बघितलं जातं की हा बैलाने किती नंबर केलेला आहे आणि जर नंबर केलेला नसेल तर तुमच्या बैलांस जसाची पायरा होत नाही ते म्हणजे सत्य आहे आता बैलगाडी क्षेत्रात आबा आता आम्ही पाहतोय म्हणजे सगळी जर आता की बैलगडी शरीर क्षेत्राची एका उंच शिखरावरती पोहोचतो याला लिमिट राहिलेलं त्याच्यामुळे मैदानांमध्ये जी नामांकित मैदाना होत आहेत किंवा जी जुनी पारंपरिकची मैदान आहेत काही ठराविक मैदान आहेत त्यामध्ये मोठ्या संख्येनं पब्लिक येत आहे बागे गर्दी जमती आणि त्याचा कुठेतरी खेळाला त्रास होतो या आता याबद्दल आयोजक जे आहेत ते म्हणजे ते त्यांची मी प्रयत्नांची परकाष्ठा होती या पब्लिक आवर्तावरता आपण पेडगावच्या मैदानामध्ये पाहिलं असं एवढं पब्लिक आलं होतं पण तरी पण माझ्या हिशोबाने तेवढं पब्लिक आवरणं आणि तेवढं पब्लिकचं नियोजन करणं हे अतिशय कठीण काम आहे तर माझं फक्त आयोजक तर ते त्यांच्या परीने प्रयत्न करतातच करतात परंतु जे मैदान बघणारा जो घटक आहे की जो फक्त बघायला आलेला असतो पण त्यांना एक कळत नाही की आपण बघायला आलेला असताना आपल्याच काही चुकीच्या वागण्यामुळं कडाच्या गाडीचं जे नुकसान होतं ते भरून निघ न निघणार असतं कारण ते मैदान परत पुढच्याच वर्षी होणार असतं आणि त्या बाबतीत बघणाऱ्यांनीच ह्याच्यामध्ये दक्षता घेऊन बैलगाडी मालकाला सहकार्य करावं यात्रा कमिटीला सहकार्य करावं ह्याच्यामध्ये बग बघणाराच माणूस आता त्या बैलगाडी बघण्याबाबतीत त्यांनीच तर सुज्ञता पाळली तर बरं होईल कारण त्याच्या पलीकडे आता पर्याय राहिलेला नाही कारण म एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक आल्यानंतर त्यांना कंट्रोल करण्यासाठी सर्वच सामान्य कार्यकर्ते जे असतात ते अक्षरशः त्यांचे दिवसभर जर गट पळत असतात शंभर शंभर गट पळाल्यानंतर सेविंगमध्ये त्यांची दमछाक झालेली असते तर ते फार अवघड होत आहे तर लोकांनी सहकार्याची भावना जर ठेवली तर हा खेळ पुढं चालू राहील नाही तर कराच्या गाडीवरती हांड्या होत राहणार आणि तो अन्याय जर थांबवायचा असेल था तर प्रेक्षकांनीच त्याला साथ देणं गरजेचं आहे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम सर्व जे प्रेक्षक आहेत बैलगाडी शर्यतीचे त्यांना विनंती करेल की तुम्ही पहा विदर्भामध्ये शंकरपटाची जी शर्यत असते त्याला जवळजवळ पंचवीस फूट मागं पब्लिक थांबतं तर ते सुद्धा शर्यत बघतातच त्यांनासुद्धा शर्यत दिसतेच तुम्ही असं पुढे येऊन काय वेगळं बघणार आहे आणि मी तर म्हणतो जीवचा जीव दोख्यात घालण्यापेक्षा ते वातावरण अनुभवून लाईव्ह वरती जर तुम्ही सुविधा दिलेली आहे बघायला मोबाईल वरती तिथं तुम्ही लाईव्ह वरती बघू शकता म्हणजे कुठल्याही नदीवर अन्याय होणार नाही कारण आता आपण पाहतोय पब्लिक पळणाऱ्या प्रत्येक नदीवर अन्याय नुकसान भेटतं गाड्यांचं नुकसान होतं इकडे प्रशासनावर येतोय आयोजकांवर जखमी होतात लोकसुद्धा जखमी होतात त्याच्यात आम्हाला काय सांगाल तुला बैलगडी मालकांच्या भरपूर जणांची म्हणजे अशी चर्चा आहे की बैलगाडी मालकांना संघटनेचं uh, आपलं हक्काचं मैदान एखादं शासनाच्या वतीने एखादं मोठं असं मैदान आपल्याला पाहायला मिळेल का आमचं बऱ्याच मिळेल बऱ्याच दिवसापासून आमचा तर विषय चालला ॲक्च्युली तर त्याच्यामध्ये संघटनेचा असं स्टेडियम टाईप जर करायचं असेल कुठं त्याला ती संघटनेने करारावती किंवा विकत जमीन घ्यावं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये काय होतं की संघटनेमध्ये पैशाचा विषय आल्यानंतर आरोप प्रत्यारोप होतात त्यामुळं तो विषय खरामी हे कानामागं टाकलेला आहे कारण आजपर्यंत संघटना पैशाशी निगडीत असं कुठलंही काम करत नाही आहे कारण पैशाबाबतीत काही चुकीचे आरोप जर झाले तर कदाचित चांगला काम करणारा माणूस पण त्या संघटनेच्या कामातनं बाजूला होऊ शकतो आणि विनाकारण एखाद्या चांगल्या ते आरोप झाल्यानंतर त्याचा आयुष्यभराचा त्याच्यावरती डाग लागू शकतो जेणेकरून आम्ही आजपर्यंत ह्या पैशाचा विषय संघटनेमध्ये आणलेला नाही आहे इवन लोकांना आम्ही इतका करून सुद्धा स्वतःचे जे मेंबरशिपचे पैसे आहेत किंवा तुम्ही जे संघटनेचे तुम्ही हे होता हा सभासद होता ती सभासदची सुद्धा तालुका कमिटीने जमा केलेली तालुका के कमिट्यांकडंच ठेवलेली आहे काही प्रमाणात काही तालुक्यांनी जमा केलेली आहे परंतु सर्व बैलगाडी मालकांनी अजून त्यांची स्वतःची नोंदणीसुद्धा केलेली नाही म्हणजे संघटनेचं महत्त्व कधी होतं की संघटना आणि हे ह्याचं महत्त्व लोकांना कधी कळन कदाचित देव ना करो की संघटनेवरती काही गदा येईल त्यावेळेस संघटनेचं महत्त्व कळन आणि त्यावेळेस त्या संघटनेचं जे पैशाची गरज भासते त्यावेळेस मग आहे त्यावेळेस पळापळ करायला लागेल आज ठाणे मुंबईसारख्या ज्या संघटनेनी त्यांनी त्यांचं म फी किंवा इतर का ह्याच्यातनं त्यांनी जे पैसे तयार केले त्याच्यातनं सत्कार्य करत आहेत ते लोकं कुठं हेल्मेट वाट कुठं मोठा कार्यक्रम घेत असं म्हणजे महोत्सव घेतला त्यांनी अशा स्वरूपाचे कार्यक्रम घेतात परंतु ह्याच्यामध्ये फक्त आता त्या संघटनामध्ये म्हणजे म मुंबईचं जो ठाणे रायगड आणि पालघरची जी संघटना आहे त्याच्यामध्ये आणि इकडं गाठावरच्या संघटनेमध्ये एक विषय असा होतो की याचा व्याप्ती मोठी आहे आपली आज मला वाटतं की म मा, महाराष्ट्र राज्यामध्ये आपला गट सेमीफायनलचा जो खेळ आहे हा याच्या इतका लोकप्रिय बैलगाडी शर्यतीचा खेळ कुठलाच ना राहिलेला नाही आणि पश्चिम महाराष्ट्र सोडाच पुणे जिल्हा सोडा पश्चिम महाराष्ट्र सोडा आज नगर जिल्हा किंवा नगर छत्रपती संभाजीनगर किंवा अगदी विदर्भापर्यंत हा खेळ व्हायला लागलेला आहे मग याची वा व्याप्ती वाढल्यामुळं तेव्हा ॲक्च्युली कॉर्डिनेशनचा प्रॉब्लेम येतो आणि ते संघटन व्हायला हो तयार नाही आहे त्या प्रमाणामध्ये आता आवा तुम्ही सांगितलं की काही गोष्टी अशा आहेत की आर्थिकच्या गोष्टी त्यामध्ये इन्वॉल्व्ह न होणं कधी चांगलं त्याचबरोबर मग शासनाच्या शासनाकडं तुम्ही मागणी करा का शासनाच्या वतीने एखादं हो शासनाकडनं मागणी करून बघू शकतो पाहू शकतो आपण तसाही प्रयत्न करू शकतो की भविष्यात ह्या जागेच्या अडचणी जिल्ह्यामध्ये एक एक जागा जर मिळत राहिली प्रत्येक जिल्ह्यात जर एक एक जागा मिळाली तरी फार चांगलं ते परंतु आता त्याला कितपत प्रयत्न म्हणजे कितपतही असेल आणि कितपत आपले प्रयत्न होतील त्याच्यावरती ते अवलंबून राहील तीन फेरीच्या मैदानामध्ये ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती करेल बघू आता ह्या मिटिंगमध्ये तो एक विषय घ्यायचा माझ्या डोक्यात की बघा हेल्मेट असणं गरजेचंच आहे तो साधा सायकलिंगचा हेल्मेट जर असेल ना तरी त्याच्यावरती सुद्धा काम बघते कारण मुंबईला बिंजोडला हो ते कंपल्सरी चालू फार परिणामकारक येते तर त्याची सक्ती करू आपण आणि ते आपण कुणाच्या झाले नाही तर बाबा ड्रायव्हरांच्या सुरक्षेसाठीच करतो की जेणेकरून कमीत कमी नुकसान होईल बाबा जखमला डोक्याला जखम नाही होणार बाकी हातपायची जखम सोपी असते डोक्याची जखम जर अवघड असते तर आबा संघटना थांबली संघटनेचे पदाधिकारी थांबले सगळं क्षेत्र चालू आहे अगदी सुट्टी मेकअप झेंडा पंचापासून ते आम्ही पण जीवभर पण चालू आहे कुठं मनाला वा थोडस खंत वाटली का की आज एवढं कष्टाने हे सगळं उभं केलं कष्टाने एवढा मोठा लढा उभा केला आणि दुर्घटना कुठेतरी थांबले हे बघा तसं काय वाटायचं कारण नाही कारण जोपर्यंत हे क्षेत्र सरळ चाललंय ना तोपर्यंत वाईट वाटायचं काहीच कारण नाही ज्या दिवशी गैरप्रकार घडतील त्याविषयी असं वाटेल की आपण परत थांबून चूक करतो परत म्हणजे ज्या आस्थेने आपण हे नियमावली केली किंवा नियमावलीची के सक्ती केली अनेक गोष्टीचं कारवाया केल्या आपण बैलगाडी मालकांवरती कारवाया केल्या ड्रायव्हरांवरती कारवाया केल्या प्रत्येक घटकावरती कारवाया केल्या बरं आपण म्हणतो ना तो शो मस्ट गो ऑन एक हे मन आहे तर ते खेळ तर चालू राहिलं पाहिजे क कुणासाठी थांबत नाही कुठली गोष्ट पण अजून तर म्हणजे कुठले गैरप्रकार अजून आम्हाला काही निदर्शनास आलेले नाही आहेत तर निदर्शनास आले तर आपण हस्तक्षेप करून ते थांबवतो आहे पण पण संघटना कार्यरत आहे आपण सर्वांना मार्गदर्शन करतो आहे उघड उघड जे पूर्वी प्रत्येक बैलगाडी मालकांनी फोन करून विचारायचे की हा निकाल मला मान्य नाही तो निकाल मला मान्य नाही ह्या गोष्टी बंद आहेत फक्त संघटनेला संघटना थांबली याचं कारणच आहे की ह्या बैलगाडी मालकांनी मान्य करायला शिकलं पाहिजे उद्या जाऊन कुठल्या मैदानात अन्याय झाला नंतर परत संघटनेकडे तुम्हीच मान्य म्हणजे न्यायाची मागणी करता आणि तुम्ही चुकीचं वागता त्यावेळेस दुसऱ्याचा विचार करत नाही आबा पेडगावला आज जे प्रथम क्रमांक केला म्हणजे चित्रविषयी काय सांगा हो चित्र्या मला वाटतं एक दीड दोन महिन्यापूर्वी मा भागामध्ये गडलिंगीच्या राजाबरोबरचा फार सुरेख पळाला आणि बैल म चांगलाच पळतोय तो अजून एक म मला वाटतं तो शनिशिंगणापूर नगर भागातला आहे तर त्या भागातनं अजून एक हिराव उदयाचा आला असंही म्हणता येईल तर चांगली गती येते बैलाला आणि चांगलं भविष्य येतं त्याचबरोबर आभा आम्ही आज सकाळी पाहिलं की तीन फेरीच्या मैदानामध्ये आता घाटातलीसुद्धा बैल यायला लागलेली आहेत घाटातली बैलं सामील व्हायला लागली कसं वाटतं आता काय झालं मध्ये का ह्या म्हणजे ह्या कुणी कुणी कुणाचं म्हणजे याबद्दल तर श्रेय घ्यायसाठी नाही पण माझ्या ना माझ्या म्हणण्याप्रमाणे की आपण जी मा संघटनेमार्फत जी नियमावली केली संघटनेमार्फत जे कॅमेऱ्यांच्या सक्ती केल्या खालचीपट्टी सक्ती सक्ती केली किंवा गाड्या बाद होण्याची जी नियमावली केली याचा परिणाम म्हणून ह्या खेळामध्ये पारदर्शकता आली पारदर्शकता येऊन गाड्यांचा पार सहभाग वाढला सहभागातनं लोकप्रियता मिळाली आणि त्या लोकप्रियतेबाई लोक ह्याच्यामध्ये अजून आकर्षित होऊन त्याच्यामध्ये आपली जोडली जायला लागले लोकं आबा आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच पाखऱ्या इथून पुढे पण असंच चांगलं यश प्राप्त करत राहील आणि सर मगाशी मी सांगितलं ना बैल फक्त गुलाला त्रास राहिला आणि पैरा होत राहिला तरच यश आहे नाही तर पैऱ्याचं फार कंडिशन इतकी बेकार आहे आत्ताची म्हणजे अक्षरशः माझ्यासारख्या माणसं सुद्धा काय कधी कधी असं वाटतं की आता हा शेवटचाच बैल पोळ आपण पोहोच आहे इतकी मानसिकता खराब झालेली आहे पहिर पण तिथला माणस खरं सांगतो आणि त्याला त्याला कुठल्याही प्रकारचं कंट्रोल नाही आहे म्हणजे तुम्ही तो पे कंट्रोल करू शकत नाही आपण जे अडचणी होते त्या सगळ्या कंट्रोल केला पण ह्या पैऱ्यावर जे लोकांना त्रास होतो नाही त्याच्यावरती रेमेडी आपण करू शकत नाही पर्याय काय त्याला हा तेच सांगतो मी त्याच्यात नाही त्याला पर्याय नाही औषध नाही त्याला तरी बैलगाडी पहिली मागतात की हा खेळ पैशाकडे कुठं ओळख पैशाकडेच वळालं करशाकडं ओळालं शंभर टक्के थरक बैलगणी मालक घेत की ते अजून नावासाठी आणि बैलाच्या पळाकडं बघून पाहिला खर्च बाकीचं फार आवड काम आहे आबा तुमची मुलाखत संपूस नाही असं आम्हालाही वाटतं असं त्यांना वाटतं कारण काय मोठं बहीणगणी शर्यतीसाठी ठेवता नाही कधी फुसल म्हणजे कुणी ते करू शकत नाही एवढं मोठं योगदान आहे आबा तुम्ही खूप खूप धन्यवाद आबा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आम्हाला मोठी मुलाखत घेण्याची संधी भेट धन्यवाद